Hello everyone, very warm welcome. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. गाईज, रामायणा सिरीज सुरू केलेली आहे. आज आहे Ramayana Part 19. याच्या आधी रामायणाचे 18 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर पाहिले नसेल तर नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आज पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. Rama was very happy that Hanuman was successful in finding Sita. Actually याच्या आधी झालेलं असं आहे की हनुमान हा लंकेमध्ये जाऊन आलेला आहे आणि सीतेला भेटून आलेला आहे. सो म्हणून Rama too was very happy. रामासुद्धा खूप आनंदी झाला की Hanuman was successful in finding Sita. सीतेला शोधण्यामध्ये हनुमान यशस्वी झाला. Sugriva had kept up his word. सुग्रीवाने त्याचे शब्द पाळले. And Rama now had to plan about reaching Lanka. आणि रामाला आता लंकेला पोहोचण्याबद्दल योजना आखायची होती. Kill Ravana and rescue Sita. रावणाला मारायची आणि सीतेला सोडवून आणण्याची. He therefore talked to Sugriva about this. म्हणूनच राम याच्याबद्दल सुग्रीवासोबत बोलला की Sugriva, you have proved to be my true friend. Sugriva, तू माझा खरा मित्र असल्याचे सिद्ध केले आहेस. I want more help from you because I am afraid that Ravana might kill Sita to take a revenge. I want more help from you. मला तुझ्याकडून अजून काही मदत पाहिजे, कारण I am afraid, मी घाबरलोय की Ravana might kill Sita to take revenge. Ravan हा सीतेला कदाचित मारू शकतो बदला घेण्यासाठी. Hence please get your army ready. म्हणून कृपया तुझे सैन्य तयार कर. Rama called Hanuman also to his side. रामाने हनुमानाला सुद्धा त्याच्या बाजूला बोलावून घेतलं. And holding his hands warmly, त्याचे हात धरून म्हणाला, Maruti, I am so grateful to you for your help. तू माझी मदत केल्याबद्दल मी तुझे खूप कृतज्ञ आहे. You are the only one among us who is capable of flying across the ocean. तू आमच्यापैकी फक्त एकच आहेस जो अक्रॉस the ocean म्हणजे या महासागराच्या वरून तू उडून जाण्यासाठी तू एकटाच कॅपेबल आहेस, तुझ्या एकट्यामध्येच ही क्षमता आहे. सो प्लीज टेल अस, कृपया आम्हाला सांग, how we can get there, आम्ही तिथे कसे जाऊ शकतो. Rama also asked his trusted friend about Lanka city plan. रामाने त्याच्या विश्वासू मित्राला लंका ही जी राजधानी होती याच्या योजनेबद्दल विचारले. अबाउट इट्स मेन गेट्स, त्याचे मुख्य द्वार. About trenches built around the fort, किल्ल्याच्या आजूबाजूला ज्या फांद्या बांधल्या गेल्या आहेत त्याच्याबद्दल. अँड मेनी मोर, आणि बरंच काही. Such information to plan the attack, आणि अजून बरीच काही अशी माहिती विचारली हल्ला करण्यासाठी, हल्ला करण्याची योजना आखण्यासाठी.
Though Hanuman had burned down the Lanka, जरी हनुमानाने पूर्ण लंका जाळून टाकली असली तरी Ravana had the city rebuilt immediately. रावणाने ती जी सिटी, ते लंका शहर हे पूर्ण पुन्हा एकदा ताबडतोब बांधले होते. Anjaneya, who was aware of this, told Rama. Anjaneya म्हणजे हनुमानला हे नाव दिलेलं आहे. हनुमान ज्याला ह्याच्याबद्दल माहीत होतं त्याने रामाला सांगितलं, लॉर्ड, देवा, once we cross the ocean, एकदा का आपण हा महासागर पार केला की Lanka will be ours, Lanka पूर्ण आपलीच असेल. Have no doubt about it, ह्याच्याबद्दल कुठलीही शंका ठेवू नका. I shall summon Angada, Neela and Jambavanta and many more valiant Vanaras. Me summon म्हणजे बोलावतो, I shall summon मी बोलावेल, Angada, Neela, Ram, Jambavanta and many more valiant Vanaras, आणि भरपूर पराक्रमी वानरा, and bears and be ready to leave, यांना सगळ्यांना बोलवतो आणि निघण्यासाठी तयार करतो. अपॉन सुग्रीवाज ऑर्डर्स, सुग्रीवाच्या आदेशाखाली thousands of Vanaras formed a huge army. Thousands of म्हणजे हजारो वानरांचे एक मोठे सैन्य तयार झाले. And walked towards the ocean, आणि महासागराच्या दिशेने सर्वजण चालू लागले. But the vast expanse of water stopped them. Vast expanse म्हणजे विशाल विस्तार, एक्सपान्स ऑफ ओशन हे वॉटर, पाण्याचा एकदम विशाल विस्ताराने ह्या सगळ्यांना थांबवले. They just could not think of any method by which they could across the ocean. त्यांना कुठलाही मार्ग सुचत नव्हता किंवा विचारात येत नव्हता की कसा हा महासागर पार करायचा. They were afraid that would drown in the water. त्यांना भीती वाटत होती की आपण पाण्यामध्ये बुडून जाऊ. In Lanka also many people were afraid. लंकेमध्ये सुद्धा खूप लोक घाबरलेले होते. Of the consequences of war, युद्धांच्या परिणामावरून. They had seen the power of just one monkey. त्यांनी एका वानराचीच शक्ती त्यांनी पाहिलेली होती. If thousands of such a monkeys attack Lanka, जर का असे हजारो मंकीजनी जर का लंकावरती अटॅक केला तर what would be the fate, काय नशीब असेल. मेनी वंडर्ड, खूप जण हा विचार करू लागले. The Rakshasas tried to talk courageously. राक्षसांनी धाडसाने बोलण्याचा प्रयत्न केला. अँड बोस्टेड, आणि बढाया मारल्या. बोस्टेड म्हणजे बढाई मारणे, की Rama and his Vanaras will be like a insects in our hands. Rama आणि त्याचे हे जे वानर आहे ना, हे आपल्या हातात एखादा किडा असल्यासारखे ते असतील. Only one person among them was wise. त्यांच्यातला फक्त एकाच व्यक्ती हा हुशार होता. He was Vibhishana. तो होता विभीषण, रावणाज यंगर ब्रदर, रावणाचा छोटा भाऊ. He was the devotee of Lord Vishnu. तो भगवान विष्णूचा भक्त होता. डिवोटी म्हणजे भक्त.
And a very righteous man, आणि एकदम नीतिमान व्यक्ती होता. While the other were advising Ravana about preparing for the war, जेव्हा बाकीचे सर्व रावणाला युद्धासाठी तयार होण्याचा सल्ला देत होते, Vibhishana stood up, Vibhishan उभा राहिला, इन the meeting, चर्चासत्रामध्ये, त्या राज्यसभेमध्ये, अँड टोल्ड his brother, आणि त्याच्या भावाला सांगितले, Ravana, do not act in a haste, इतक्या घाईमध्ये ॲक्ट करू नको, इतक्या घाईमध्ये कृती करू नको किंवा कुठलेही डिसिजन घेऊ नकोस. फर्स्ट अँड फोरमोस्ट, सगळ्यात आधी आणि अग्रगण्य, फोरमोस्ट म्हणजे सगळ्यात आधी, अग्रगण्य, you have been responsible for this danger, या धोक्यासाठी तू जबाबदार आहेस. You have sinned in longing for another man's life. You have sinned म्हणजे तू हे पाप केलेलं आहेस, in longing for another man's wife. Longing for म्हणजे तळमळ, अनदर मॅन्स वाईफ दुसऱ्या व्यक्तीच्या पत्नीविषयी तळमळ बाळगून तू तळमळीत होऊन तू खूप मोठे पाप केलेले आहेस. So please listen to me, कृपया माझं ऐक. ॲटलिस्ट नाव, आत्ता तरी, let us send back Sita to Rama before he attacks. आपण सीतेला रामाकडे पाठवून देऊ ते हल्ला करण्याच्या आधी. Then peace will prevail on both the sides. मग शांतता दोन्ही ठिकाणी, शांतता विजय मिळवेल, म्हणजे दोन्ही ठिकाणी शांतता असेल. Ravana did not like Vibhishana's words. रावणाला विभीषणाचे शब्द आवडले नाही. I am not a coward, मी काय भित्रा नाही आहे. I am not sending Sita back to Rama, मी सीतेला रामाकडे परत पाठवणार नाही आहे. Please don't interfere in our plans, कृपया आमच्या योजनेमध्ये दखल देऊ नकोस. He scolded his brother. Ravan त्याच्या भावाला ओरडला. Kumbhakarna, another brother of Ravana. Kumbhakarna रावणाचा दुसरा भाऊ. He was a Rakshasa, तो सुद्धा एक राक्षस होता. Who slept for 6 months at stretch. तो 6 महिने कंटिन्युअसली झोपायचा आणि त्याच्यानंतर फक्त एकच दिवस उठायचा आणि परत 6 महिने झोपायचा. ऑन वेकिंग अप, उठल्याच्या नंतर, he would eat lots and lots of food. उठल्याच्या नंतर तो खूप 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 खायचा. And go back to sleep again, आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा झोपायला जायचं. Though he did not like Ravana's behaviour, जरी त्याला रावणाचे वागणे आवडले नव्हते, he decided to support him out of brotherly love and loyalty. त्या कुंभकर्णाला सुद्धा रावणाचे हे वागणे आवडले नाही, पण तरी सुद्धा he decided to support him, त्याने रावणाला सपोर्ट करण्याचे ठरवले, आउट ऑफ ब्रदरली, भावाच्या निमित्त, भाऊ असल्याच्यामुळे, ब्रदरली लव, भावाच्या प्रेमाने, बंधुप्रेमाने, अँड लॉयल्टी आणि निष्ठेने.
Vibhishan could not tolerate his brother Ravana being provoked to war. Vibhishan हे सहन करू शकला नाही की his brother Ravana being provoked to war, की त्याचा भाऊ रावणाला युद्धासाठी भडकवलं जात आहे हे त्याला सहन झालं नाही. He again advised him. Provoke, provoke म्हणजे भडकावणे, टॉलरेट, टॉलरेट म्हणजे सहन करणे, वॉर, वॉर म्हणजे युद्ध. He again advised him, त्याने पुन्हा एकदा त्याला सल्ला दिला, रावणा किंग ऑफ लंका, लंकेचे राजा, do you know who Sita is? तुम्हाला माहिती आहे का सीता कोण आहे? She is a goddess, ती देवी आहे. Who can destroy evil, जी वाईटाचा नाश करू शकते. Her husband Shri Rama is the lord of the universe. तिचे पती श्रीराम हे पूर्ण लोकाचे स्वामी आहेत, देव आहेत. None can fight against them, त्यांच्या विरुद्धात कोणीही लढू शकत नाही. Not even Kumbhakarna or you, Kumbhakarna सुद्धा नाही आणि तू सुद्धा नाही. सो ॲक्ट सेन्सिबली, समजुतीने घ्या, अँड सेंड बॅक सीता, आणि सीतेला पुन्हा पाठवा. Ravana his son Indrajit, Ravana त्याचा भाऊ इंद्रजित, अँड the राक्षसाज, आणि राक्षसाज थॉट that, त्यांनी विचार केला की Vibhishana was behaving like a coward, Vibhishan हा भित्र्यासारखा वागत आहे. Vibhishana's frank talk was not liked by anyone. विभीषणाचे स्पष्ट बोलणे कोणालाही आवडत नव्हते. When he once again suggested, जेव्हा त्यांनी पुन्हा एकदा सुचवले की Ravana should avoid war with Rama, रावणाने रामासोबतचे युद्ध टाळले पाहिजे. Ravana was very angry, Ravana खूप रागावला. Vibhishana, are you really my brother? तू खरंच माझाच भाऊ आहेस का? You talk as if I am your enemy, तू असं बोलतोस की जसं मी तुझा शत्रू आहे. I have spared you, मी तुला वाचवलेले आहे, कारण I still have some affection for you, कारण अजूनही मला तुझ्याबद्दल स्नेह आहे. अफेक्शन म्हणजे स्नेह. Otherwise I would have killed you at this moment, नाहीतर मी तुला आत्ताच ह्याच वेळी ह्याच क्षणी मारून टाकले असते. Don't ever step into Lanka again, लंकेमध्ये पुन्हा पाय ठेवू नकोस. Get out from here, इथून निघून जा. असे म्हणून रावणा विभीषणाला लंकेच्या बाहेर काढतो. आता याच्या पुढे काय होईल, कसं होईल, आपण पाहूया पुढच्या पार्टमध्ये. हा व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल तर गाईज लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज या व्हिडिओमध्ये जर खरंच मन लावून ऐकलं तर खूप सारे नवीन नवीन शब्द तुम्हाला शिकायला मिळतील. एकदा पुन्हा एकदा पहा, जे नवीन शब्द तुम्हाला ऐकायला मिळतात ते कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. तुम्ही सुद्धा परत एकदा वाचा, मी सुद्धा तुमचे कॉमेंट्स चेक करेल. Thank you.